विधान परिषदच्या नॉमिनेशनमुळे तुमच्यामध्ये जो उत्साह आहे त्या उत्साहाचा मला खूप खूप सन्मान वाटतो. तुमच्या प्रेमाविषयी मी खूप खूप मनापासून आभारी आहे. परंतु सर्वजण आता मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. गेले दोन दिवस झाले मी फुलं घेते, हार घेते, लोकांचे स्वागत स्वीकारते, पण अजून निकाल लागायचा पण आहे. त्यामुळे आपण थोडं नंतरसाठी उत्साह राखून ठेवूया अशी मी सगळ्यांना विनंती करते. आमचे प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेबांचे मातोश्रीचे निधन झाल्यामुळे मी नागपूरला जाणार आहे. तो गुरुवार आणि शुक्रवार मी मुंबईमध्ये नाही. शनिवारी मी असेन किंवा नसेन, कोणत्या वेळेत ऑफिसमध्ये असेन हे मी ट्विटरवर सांगेन, त्याच्याप्रमाणे आपण इथे यावं, कारण लोकांच्या एवढ्या लांबच्या चकरा वाया जाऊ नये असं मला वाटतं. याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.